इयत्ता चौथी, माहे जुलै, पाचवा सप्ताह. तर अनुक्रमांक, विषय, पाठ्य किंवा घटक, अध्ययन मुद्दे व पाठ्यांश, अध्ययन अनुभवांचे स्वरूप, साधनतंत्रे आणि आवश्यक साहित्य. तर मराठी विषय बघायचे. पाचवा धडा यामध्ये आहे मला शिकायचे. अध्ययन मुद्दे आहेत कविता या भारतात, मागील कविता जी आहे या भारतात बंधुभाव, त्याचं गायन करून घेऊया. आणि मला शिकायचं या उतार्याचं वाचन, नवीन शब्दार्थ, स्वाध्याय व उपक्रम. उपक्रम यामध्ये घेतलेला आहे म्हण्यांचा समूह, म्हण्यांचा संग्रह करणे. त्यानंतर अध्ययन अनुभवाचे स्वरूप आहे कवितेचे सामूहिक गायन करणे, पाठ्यांशाचे काळजीपूर्वक श्रवण करणे, समजून घेऊन वाचन आणि शब्दार्थ समजवणे. तर यामध्ये साधनतंत्रे आहेत गायन, तोंडी काम व वाचन. आणि आवश्यक साहित्य आहे पाठ्यचित्र, शब्दतक्ता. तर गणित, संख्याज्ञान दुसरा धडा. तर संख्यांचा चढता उतरता क्रम, संख्याचिन्हे आणि मागील घटक यांची उजळणी आणि खेळ आपण यामध्ये घेणार आहोत. तर अध्ययन अनुभवाचं स्वरूप आहे संख्यांचा चढता उतरता क्रम उदाहरणाद्वारे समजावणे, आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हे सांगणे. उपक्रम आहे शैक्षणिक साहित्याद्वारे संख्या वाचन, चढता उतरता क्रम, लहान मोठेपणा हे खेळ घेणे. तर एक शैक्षणिक साहित्य तयार केलेलं आहे मी, त्याद्वारे आपण चढता उतरता क्रम किंवा लहान मोठेपणा खेळ घेऊ शकतो. त्यानंतर आहे संख्या वाचन, लेखन, खेळ आणि प्रात्यक्षिक. आणि यासाठी आहे तक्ता आपण वापर करू शकतो. आणि बांगडी टाका आणि संख्या ओळखा ही ही एक मी शैक्षणिक साहित्य तयार केलेलं आहे. बांगडी टाकून त्या गोलमध्ये जेवढ्या संख्या येतील त्या संख्यांचं वाचन करायचं, त्या संख्यांचं लेखन करायचं आणि दोन वेळा बांगडी टाकून त्यामधील चढता उतरता क्रम, लहान मोठेपणा त्या दोन संख्यामधील आपल्याला या एका खेळाद्वारे हे सर्व कृती घेता येतील. त्यानंतर आहे इंग्रजी. तर इंग्रजीमध्ये युनिट टू चालू झालं आहे. Action words, phrases, practice and row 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 your boat हे राईम्स आपल्याला घ्यायचे आहे. तर ह्याचे अध्ययन अनुभवाचे स्वरूप आहे listen carefully to play, make a word card and take a play, sing a song, row row. तर यामध्ये एक खेळ घ्यायचा आहे आणि त्यासाठी आपल्याला वर्ड कार्ड घ्यावं लागतील आणि play a game and acting हे साधनतंत्रे आहेत आणि यासाठी साधन लागणार आहे वर्ड कार्ड्स अँड पिक्चर्स.
त्यानंतर बघा परिसर अभ्यास एक आहे, त्यासाठी घटक आहे या या आठवड्यातला घरोघरी पाणी. तर आपल्याला पाण्याची गरज आणि पाणी साठवताना घ्यावयाची काळजी आणि गावाचा पाणी पुरवठा कसा होतो. त्यानंतर अध्ययन मुद्दे आहेत, पाणी शिळे होत नाही त्याचा काटकसरीने वापर करण्याच्या पद्धती आपण समजून सांगायचे आहेत, पाण्याची काळजी कशी करायची घ्यायची विशद करायचा आहे. आणि उपक्रम आहे पाणी साठवण्याच्या भांडींची चित्रे काढा किंवा ती चित्रे जमा करणे हा सुद्धा उपक्रम तुम्ही देऊ शकता. यासाठी साधनतंत्रे लागलेले आहेत, तोंडी काम, जलशुद्धीकरण केंद्र, भेट आणि त्याबाबत चर्चा आणि यासाठी चित्रसुद्धा आपण घेऊ शकतो. परिसर अभ्यास दोन यामध्ये आहे शिवरायांचे बालपण, चौथा धडा इथं आपण घेणार आहोत. त्यासाठी शिवजन्म, बालपण, शहाजीराजे आदिलशहांकडे आणि निजामशाही स्वाध्याय सोडवा आणि उपक्रम. तर शिवजन्म हे घेणार आहोत आपण या धड्यामध्ये आणि शिवरायांचा जन्म व बालपण कथन करायचं आहे. जिजाऊंनी काय काय केलं शिवरायांसाठी, कोणते कष्ट घेतले, कोणत्या कठीण परिस्थितीमध्ये त्यांना घडवलं हे विशद करायचं आहे. आणि यासाठी उपर उपक्रम आहे की शिवनेरी किल्ल्याविषयी माहिती मिळवा, शिवनेरी किल्ल्याचं चित्र मिळवून माहिती मिळवा. हे तुम्ही विद्यार्थ्यांच्या संचिकेमध्ये सुद्धा तुम्हाला हे लावता येतील. त्यानंतर यासाठी साधनतंत्रे आहे कथन व लेखन आणि यासाठी आवश्यक साहित्य आहे चित्र. त्यानंतर आहे खेळू शिकू करू. खेळूमध्ये आहार हा मुद्दा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये वाईट सवयींना प्रतिबिंब प्रतिबंध करण्यासाठी काय करता येईल, म्हणजे कुरकुरे वगैरे खाऊ नये म्हणून विद्यार्थ्यांना त्याविषयी माहिती देता येतील, सामान्य आजार सांगता येतील, प्रथमोपचार आणि पोशाख याबद्दल सुद्धा यामध्ये माहिती द्यायची आहे. वाईट सवयी सोडून चांगल्या सवयींचं महत्त्व मुलांना सांगायचं आहे आणि ते आपण व्हिडिओद्वारे किंवा कथन पद्धतीनं पण सांगू शकतो. प्रथमोपचार प्रात्यक्षिक, प्रथमोपचाराचं प्रात्यक्षिक आपण घेऊ शकतो. प्रथमोपचार पेटी यासाठी आवश्यक आहे आणि पोशाखांची माहिती माहिती विविध पोशाखांची माहिती आपल्याला इथे सांगता येईल. त्यानंतर याचा साधनतंत्रे आहेत चर्चा आणि प्रात्यक्षिक आणि प्रथमोपचार पेटीची आपल्याला इथं गरज पडणार आहे मित्रांनो. त्यानंतर शिकूमध्ये गरजाधिष्ठित उपक्रम आहे. आपत्ती व्यवस्थापन, दोन प्रकारच्या आपत्ती आहेत, एक निसर्गनिर्मित आणि मानवनिर्मित. तर सध्या साध्या आपत्तींची माहिती आपल्याला द्यायची आहे. यासाठी साध्या आपत्ती आपण तयार करता येतील, जसं भूकंप झाल्यावर काय करायचं किंवा आग लागली असेल तर काय करायचं किंवा अचानक आपलं ॲक्सिडेंट होऊन एखादं हाड वगैरे सरकलं असेल, मोडलं असेल तर काय करायचं. म्हणजे त्या परिस्थितीमध्ये आपण आपत्ती तयार करून या पद्धतीनं आपण त्यांची माहिती देऊ शकतो. आणि आवश्यक असल्यास मुलींसाठी किंवा मुलींना एखादे कोण अनोळखी व्यक्ती भेटला असेल तर त्या बाबतीमध्ये कशी सतर्कता घ्यायची, phone number, police phone number, ambulance phone number आम्ही पाठ करून घेतले आहेत. त्यानंतर यासाठी कथन आणि ऑडिओ पण वापरता येईल आणि फोन नंबर तक्ता आपण इथं लावून ठेवू शकतो.
त्यानंतर आहे करू. करूमध्ये चित्र काढायचे आहेत, चिकटकाम, रंगकाम, रंगांची माध्यमे, नैसर्गिक रंग माहिती करून द्यायचं आहे. तर समरंगी चिकट समअंगी चिकट चित्र, रंगांची माध्यमे, त्यानंतर नैसर्गिक रंगाची माहिती द्यायची आहे आणि नैसर्गिक रंग तयार करूनसुद्धा आपल्याला इथे घेता येतील. नैसर्गिक रंग कोणकोणते आहेत ते पण आपल्याला सांगता येतील. त्यानंतर यासाठी आपण लागणार आहे ते साहित्य रेखाटन निर्मिती साधनतंत्र आहे आणि ह्यासाठी आपल्याला कागद, कात्री, रंग यांची गरज भासणार आहे. तर या पद्धतीनं या पद्धतीनं मित्रांनो जुलै महिन्यातील शेवटचा सप्ताह, पाचवा सप्ताह याचं हे नियोजन मी तयार केलेलं आहे. ते तुम्ही ते तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन किंवा स्टॉप करून हे लिहू लिहू शकता. अशा पद्धतीचं हे साप्ताहिक नियोजन, घटक नियोजन जुलै सप्ताह पाचवा ह्याचं केलेले आहे. धन्यवाद.